नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर 3 वजाबाकीची उदाहरणं घेतली आहे. तुम्ही म्हणाल सर वजाबाकीचा एक व्हिडिओ तर तुम्ही दिला होता ना? नाही मित्रांनो, तो व्हिडिओ दिला होता, परंतु ह्या व्हिडिओतून मी तुमच्या खूप साऱ्या शंका क्लिअर करणार आहे. पहिली जी वजाबाकी आहे ती पहिल्यांदा समजावून घेऊ. बघा, वजाबाकी करण्याची ही अशी पद्धत आहे की जी आपण कुठं शिकलोच नाही, शाळेत सुद्धा शिकलो नाही. काय करायचं, 4 मधून 2 वजा केले, 2 उरले, बरोबर? इकडून चाललंय बघा मी, आपण वजाबाकी करताना इकडून जातो आणि उसने घेत बसतो, उसना घ्यायची गरज नाही. 4 मधून 2 वजा केले, उरले 2, 5 मधून 3 वजा केले, उरले 2, 7 मधून 5 वजा केले, उरले 2, 3 मधून 9 जात नाही. मग काय करायचं, 9 मधून 3 काढा, राहिले 6. सोपं आहे की नाही? आता काय करायचं मित्रांनो, हे जे 6 आहे हे 6 थोडे गडबडीचे आहे. 3 मधून 9 जात नव्हते म्हणून 9 मधून 3 काढले, म्हणून उरले 6, तर त्याला जरा खून करू, त्याचा आपल्याला अजून काम करायचं आहे. कसं बघा, हा जो 6 आहे याच्या शेजारचा अंक आणि तो याची जोडी लावा. का जोडी लावायची, कारण तो 2 मधून वजा करता येणं शक्य आहे. तो 2 नाही मित्रांनो, तो 20 आहे, बरोबर की नाही? 20 मधून 6 काढा मित्रांनो, 20 मधून 6 काढले, राहिले 14, आणि हे 2 2 22 जे आहे तसेच तसे. हे तुमचं उत्तर झालं 2214. कोणत्याही प्रकारचा उसना घेतला नाही मित्रांनो, एकदम झटपट वेगळ्याच ट्रिकने ही वजाबाकी केली आपण. सेम तसंच उदाहरण आहे मित्रांनो पुढचं, 7540 मधून 5836 आपल्याला काढायचे आहे. काय करायचं मित्रांनो, 7 मधून 5 गेले 2, 5तून 8 जातो का? नाही जात, मग 8तून 5 काढा, 3, हा 3 थोडा गडबडीचा आहे, त्याला जरा खून करून घ्या. 4 मधून 3 काढला 1, 0तून 6 जात नाही, मग 6तून 0 काढा, 6च राहिले. जरा उलट काम केलंय ना आपण, म्हणून त्या संख्येला खून करून घेतली. आता काय करायचं, हा 3 जो आहे ह्या 2 मधून वजा करायचा. हा 2 नाही मित्रांनो, याला हा 3च्या शेजारी 2 आहे ना, पहिलंच घर आहे ना, मग हा जो 2 आहे हा 2 नका म्हणून त्याला 20 म्हणा, 20 मधून 3 काढले, राहिले 17. आणि इथं 10, हा 6 काढायचा आहे गुणातून, एकातून, हा 1 नाहीये, हा 10 आहे, 10तून 6 काढा, राहिले 4. परंतु 4 फक्त असे नका लिहू, आपण ही 2 अंकी संख्या आहे ना, 2 अंकी 2 संख्यांची जोडी तयार करतोय ना, हे एकातून 6 काढतोय ना, मग उत्तर सुद्धा तुमचं 2 अंकीच आलं पाहिजे. उत्तर 10तून 6 गेले 4, उत्तर आलं 4 आहे तसेच लिहा, किंमत तर बदलायला नको म्हणून 4च्या डावीकडे 0 दिला, 2 अंकी इथंही झाली इथंही झाली, हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. इतकी सोपी पद्धत आहे मित्रांनो ही वजाबाकी करण्याची, आणि ही वजाबाकी करण्याची अत्यंत सोपी पद्धत जी आपण शाळेत कुठं शिकलोच नाही, ह्या पद्धतीवर आधारित मी एक व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी दिला आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये काही मित्रांचं थोडंसं कन्फ्युजन होतं, ते सगळं कन्फ्युजन ह्या व्हिडिओतून मला दूर करायचं आहे. कुठं कन्फ्युजन होतं ते सांगतो बघा.
ही जी तिसरी वजाबाकी आहे, 9तून 2 गेले 7 राहिले, हे माहिती तुम्हाला. 6तून 6 गेले 0 राहिला, 0तून 5 जात नाही म्हणून 5तून 0 काढला तर हा राहिला इथं 5च, पण हा थोडा गडबडीचा आहे, याला खून करू आपण. आता इथं 7तून 2 काढला, राहिला 5. बऱ्याच मित्रांचा प्रश्न असा होता, ही वजाबाकी करताना त्यांना जमत होतं, खूप आवडली ही वजाबाकी, परंतु इथं मात्र त्यांची अडचण झाली. काय अडचण झाली? इथं ह्या दोघांची जर जोडी केली, हा 5 काढायचा आहे, इकडं तर शून्यच आहे, शून्यातून कसा काढायचा 5? तर मित्रांनो, जेव्हा शेजारच्या संख्येतून काढता येणं शक्य आहे तेव्हा ह्या प्रकारची वजाबाकी तुम्ही करू शकता. इथं बघा 6 काढला ह्या 20 मधून, इथं 6 काढला ह्या 10 मधून, इथं 3 काढला ह्या 2 मधून, परंतु इथं मात्र 5 काढायचा आहे शून्यातून. कसा काढायचा? हे कन्फ्युजन मी ह्या व्हिडिओतून तुमचं दूर करणार आहे मित्रांनो. या संबंधीची कमेंट मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये 1 नंबरलाच दिली आहे, ते तिथं तुमचं क्लिअर व्हायला लागत होतं ते, परंतु बऱ्याच जणांचं ती कमेंट पाहायची विसरून गेली असेल म्हणून त्यांना हे लक्षात नाही आलं की इथं काय करायचं. काही अडचण नाही मित्रांनो, हे जितक्या सहज सोप्या पद्धतीने सोडवता येतं ना तुम्हाला, तितक्या सोप्या पद्धतीने हे सुद्धा सोडवता येतं. समजावून घेऊया आजच्या व्हिडिओत. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं, तर त्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. समजावून घेऊया या प्रकारची वजाबाकी सुद्धा याच पद्धतीने कशी सोडवायची, पद्धत बदलायची नाही मित्रांनो, याच पद्धतीने आपण समजावून घेणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. Let get started. तर चला मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली. पहिल्यांदा हे उदाहरण सोडवून बघू आपण. 6तून 3 गेले राहिले 3, 5तून 6 जात नाही म्हणून 6 मधून 5 काढा. खूप गमतीचं उदाहरण आहे मित्रांनो, वजाबाकी तुम्ही अशी कधी केलीच नसणार. 5तून 6 जात नाही म्हणून 6तून 5 काढा, राहिला 1. पण तुम्हाला माहिती आहे हा 1 जरा गडबड करतोय, तो एक गडबडीने आलाय जरा. त्यानंतर इथं शून्यातून 1 जात नाही म्हणून 1तून 0 काढा, हा सुद्धा थोडा गडबडीचा आहे, त्यावर खून करून घ्या. आणि 9तून 7 गेले 2. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यावेळेस एखादी संख्येवर आपण असं चिन्ह देतो म्हणजे खून करून ठेवतो, त्याच्या अगोदरच्या संख्येतून आपल्याला ती काढून टाकायची असते. आता हा 1 जर काढायचा म्हटला तर तो ह्या 1 मधून काढावा लागेल, पण मुळात ह्या 1 वरच स्टार केलाय आपण, त्याला खून केली आपण. मग काय करायचं, मग तुम्ही ह्या दोघांची जोडी बनवा ना आधी, काय अडचण आहे, ह्या दोघांची बनवा, त्या दोघांचं नंतर करू काय करायचं ते. मग आता काय करावं लागेल मित्रांनो, हा जो खून केलेला 1 आहे तो ह्या डावीकडच्या संख्येतून काढायचा. कसा काढायचा, 3 मधून 1 काढायचा का? नाही, हा 3 म्हणजे 30 घ्या, कारण तो त्याच्या शेजारीचे. म्हणजे आपण इथं काय समजून घेतलंय, जो काढायचा आहे त्याच्या शेजारचा असला तर त्याला आपण दशक म्हणतो किंवा 10च्या पटीत गुणतो. 3 आहे म्हणजे तो 30, 30 मधून 1 काढला राहिले 29, बरोबर. ह्या दोघांचं झालं का नाही बरोबर?
आता हे 29 राहिले, इथं हा स्टार केलेला किंवा खून केलेला एक तसा तसा मांडून घ्या, या दोघांवर काम करायचं बाकी आहे अजून. आता बघा, आता या दोघांची जोडी करू शकता तुम्ही. मग हा 2 जसा आहे तसाच राहील. आता हे 1 काढायचं आहे 9 मधून, 9 नाही तो मित्रांनो 90 आहे, 90 मधून 1 काढा 89, आणि हा 2 जसा तसा. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा, थोडंसं काळजीपूर्वक केलं ना काहीच अडचण येत नाही मित्रांनो. एकदा सराव झाला ना मित्रांनो तुमचा, हे एकदम अंगवळणी पडून जातं, एकदम पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं. बघा इथं हे 3तून 1 काढायचं आहे म्हणजे इथं 30 मधून 1 काढला 29 राहतो, म्हणजे 9 मधून पुन्हा 1 काढायचा आहे, बरोबर की नाही? म्हणजे 30 मधून 1 काढायचं आहे, इथं 29 राहतो, 2च लिहा, इथं 9 आहे ना, 9 मधून 1 काढायचा, 90 मधून 1 काढला, 89 करून टाका आणि शेवटी 2 झालं. हे दुसरं उदाहरण आहे बघा, 7तून 2 गेले राहिले 5, 0तून 9 जात नाही म्हणून 9तून 0 काढा, हा गडबडीचा 9 आलाय. 0तून 7 जात नाही म्हणून 7तून 0 काढा, पुन्हा 7 वरचा खून करावा लागेल आपल्याला, आणि 5तून 3 गेले 2. आता इथं शेजारी शेजारी 2 आले पुन्हा, म्हणजे 7 हा जो 7 आहे ह्या 90 मधून काढता येणार नाही. मग काय करायचं, ह्या दोघांचं करा जोडी बनवा, 50 मधून 9 काढा, राहिले 41. पुढे हा 7 जसा तसा ठेवून घ्या थोडंसं लक्षात येण्यासाठी. आता ह्या दोघांची जोडी बनवा, हा 4 जसा तसा राहील, 10तून 7 गेले मित्रांनो 3 राहिले, परंतु हे 2 अंकी आहे म्हणून 3 असे लिहावे लागतील आणि हे 2 जसेच तसे. येत आहे लक्षात मित्रांनो? लक्षात जर आलं नाही तुमच्या तर आपण अजून उदाहरणं घेऊ, अजून सराव करू. जितका जास्त सराव होईल मित्रांनो तितकं हे वजाबाकी करण्याची पद्धत तुमच्या सहज लक्षात येऊन जाईल. आणि म्हणून मित्रांनो अजून काही उदाहरणं घेतो, अजून काही शंका क्लिअर होतील बघा तुमच्या, पुढे पुढे खूप मजा येईल अजून. कारण मित्रांनो काही वेळा असं होतं की इथंही 0 आहे आणि इथंही 0 आहे, मग 7 नेमकं काढायचं कोणातून, तर त्या टाईपची सुद्धा उदाहरणं मी घेणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या आज सगळ्या शंका क्लिअर होऊन जातील. वजाबाकी करण्याची ही जी पद्धत आहे यामध्ये कोणताही उसना घ्यायची गरज पडत नाही, हे जास्त महत्त्वाचं आहे. 3 उदाहरणं तुमच्या समोर आहे मित्रांनो. ही 3 उदाहरणं आणि अगोदरची उदाहरणं ही व्यवस्थित लक्षात घेतल्यानंतर तुमच्या सगळ्या शंका क्लिअर होणार म्हणजे होणार. पहिलं उदाहरण बघा मित्रांनो, हे व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की इथंच तुमचा नेमका गोंधळ आहे, तोच गोंधळ दूर करण्यासाठी ते उदाहरण पुन्हा एकदा घेतो, समजावून देतो. 9तून 2 गेले राहिले 7, 7तून 6 गेला 0, 0तून 5 जात नाही म्हणून 5तून 0 काढा, हा गडबडीचा आहे. गडबडीचा कोणतं गडबडीचं उत्तर आलं ना त्यावर मात्र खून करायला विसरू नका. 7तून 2 गेले राहिले 5. जे वजा होता त्यांची काही अडचण नाही, जे वजा होत नाही त्याची उलटी वजाबाकी करा आणि खून करून घ्या. हा 5 जो आहे मित्रांनो तो डाव्याकडच्या संख्येतून काढायचा आहे, बरोबर? इथंच अडचण होती तुमची, बरोबर? आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं जर 1 असता तर त्याला 10 म्हणतो आपण, 2 असता तर त्याला 20 म्हणतो, पण इथं 0 आहे, काहीच नाही ना, मग काय करायचं? पण हे 5 जे आहे ते ह्या शून्यातून जर वजा करता येत नसले तर याच्यातून वजा करा मित्रांनो. किती सोपं आहे बघा.
काहीच अडचण नाही मित्रांनो, पण त्याच्यासाठी थोडंसं लॉजिक लावावं लागेल. काय, इथं 1 असला तर 10 म्हणतो, 2 असला तर 20 म्हणतो, 3 असला तर 30 म्हणतो. म्हणजे 10च्या पटीतल्या मोजतो की नाही या संख्या. तसा हा मात्र 100च्या पटीत पकडावा लागेल तुम्हाला. म्हणजे इथं जेव्हा एक ही संख्या वजा करायची, डाव्या बाजूला इथं 0 आहे, तेव्हा हिच्यातून वजा करा. आता हे 3 अंकी संख्येचा गट तयार होईल. अगोदरच्या उदाहरणात 2 2 अंकीचा गट केला आपण, इथं 3 अंकी गट होईल. का केला? कारण हा 5 इथून वजा होऊ शकत नाही. 3 अंकीचा गट जर झाला तर हे जर 10च्या पटीत आहे तर हे 100च्या पटीत आहे, म्हणजे 700. बघा हे काय आहे 700. समजण्यासाठी मुद्दाम असं मांडतो मी, हे 7 म्हणजे 700, त्याच्यातून 5 काढायचे. इथं जर संख्या असती 3 तर 30 मधून 5 काढले असते, पण तिथं नाही ना, मग इथं 7 आहे ना, तर 7ला 70 नका म्हणू आता, कारण ती तिसऱ्या क्रमांकावर इकडं, याला 100 म्हणा, चौथ्या ठिकाणी असले तर 1000 म्हणा. असं लॉजिक आहे मित्रांनो या ठिकाणी. तर हे 7 आहे ना, तर 700 म्हणा, 700तून 5 काढायचे तुम्हाला, बरोबर. 700 मधून 5 काढायचे, 700 3 अंकी, बरं उत्तर तुमचं 3 अंकीच असलं पाहिजे. 700 मधून 5 काढलेस राहिले 695, बरोबर. आणि हा 5 जसाच तसा झालं उत्तर मित्रांनो. काही अडचण येत नाही मित्रांनो या प्रकारची वजाबाकी करायला. हे लक्षात आलं नसेल तर पुढे अजून उदाहरण आहे बघा. 4तून 2 गेले 2, 7तून 6 गेले 1 राहिला, 7तून 7 गेला 0 राहिला, 0तून 8 जात नाही म्हणून 8तून 0 काढला. अशा पद्धतीने त्याला खून केली. काय करायचं आता, 8 हा शून्यातून काढता येत नाही म्हणून ह्या एकातून काढायचा, पण तिघांचा गट झाला. 100 मधून 8 काढायचे आता, सोपं आहे की नाही. आता 100 मधून 8 काढले तर उत्तर येतं 92, पण 92 हे 2च अंकी उत्तर येतं, आपलं 3 अंकी असलं पाहिजे, ते असं लिहून घ्यावं लागेल. आणि हा 2 जसाच तसा, या 2ला काही केलं नाही आपण. हे झालं तुमचं उत्तर 2092. आता मित्रांनो ही खूप मोठी वजाबाकी आहे, इथं काय अडचण येते बघू आपण. 4तून 1 गेला 3, 5तून 2 गेला 3, 9तून 9 गेला 0, 0तून 0 गेला 0, 6तून 8 जात नाही म्हणून 8तून 6 काढला, राहिले 2, याला खून करू आपण. 3तून 2 गेला 1. काय मित्रांनो इथं अडचण आली बघा, इथं हा 2 काढायचा आहे पण इथं 0 आहे, इथं 0 आहे, हा 2 काढायचा कुणातून, या 3तून काढावा लागेल. आता बघा या 4 जणांचा 4 अंकी संख्येचा गट तयार होईल. इथं 3चा गट झाला, इथं 4 अंकीच झाला. बघा इथं असला तर 10च्या पटीत, इथं असला तर 100च्या पटीत, इथं असला तर 1000च्या पटीत. मग म्हणजे हे 3000 आहे, 3000 मधून 2 काढायचे आहे, 2998 झालं. हा कडेचा 1 जसा तसा, 3 जसा तसा, हे झालं तुमचं उत्तर 32,000 32,9981, 3,29,981. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता मी तुम्हाला जी उदाहरणं समजावून दिली मित्रांनो, ती उदाहरणं तुम्ही जर व्यवस्थित लक्षात घेतली तर मला 100% खात्री की तुमच्या सगळ्या शंका क्लिअर होणार म्हणजे होणार.
संख्या कोणतीही असू द्या, वजाबाकी करण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. परंतु बऱ्याच मित्रांना या टाईपची उदाहरणं सोडवताना अडचण येत होती. त्यासाठी मित्रांनो अगोदरच्या व्हिडिओच्या खाली एक नंबर कमेंटमध्ये मी या संबंधीचं थोडंसं क्लिअर करून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बऱ्याच जणांनी ती कमेंट पाहिली नाही. पिन केलेली कमेंट म्हणतो आपण त्याला, तर पिन केलेली कमेंट बऱ्याच जणांनी पाहिली नाही म्हणून, आणि बऱ्याच जणांची मागणी होती की सर या टाईपच्या उदाहरणावर सुद्धा व्हिडिओ द्या आम्हाला, म्हणजे आमच्या सगळ्या क्लिअर होतील शंका. आणि म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी तुम्हाला दिलाय. तर चला बरं मित्रांनो, एक उदाहरण तुम्हालाही देतो, चला सराव करा. हे एक उदाहरण आहे जे तुम्हाला सोडवण्यासाठी दिलंय मी. यामध्ये तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला शेजारच्या संख्येतून दिलेली संख्या गडबडीची संख्या वजा नाही करता येणार, तर तुम्हाला थोडंसं पुढे जावं लागेल. मग ती 100च्या पटीतली पकडायची की 1000च्या पटीतली हे तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्हाला जर या टाईपचं उदाहरण सोडवायचं समजलं ना मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आपला कारणी लागला समजायचं. तर चला याचं उत्तर सोडवा. उत्तर आपण समजून घेतल्या पद्धतीने तुमचं उत्तर जर बरोबर आलं तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर नक्की लिहा. आणि या वजाबाकीच्या संदर्भाने अजून काही अडचणी असतील तुमच्या, किंवा गणिताच्या संबंधी तुमच्या काही अडचणी असतील मित्रांनो, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील, खरोखर चांगले असेल व्हिडिओ आपले, तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी तुमच्या किमान 5 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.